अहो, एकेकाचा इतिहास बघितला तर कोणी कारखान्याचं पेमेंटच केलेलं नाही. दुसरे आपले साखर सम्राट ज्ञानेश्वर कारखान्याचे की ज्यांनी आत्ताच्या पेमेंटमध्ये 300 रुपयाप्रमाणे कपात केली, 300 रुपये. तिसरे सम्राट की ज्यांनी 126 रुपये टनाच्या मागे काढली. मतदारसंघामध्ये 3 साखर सम्राटांना पालथं करण्यासाठी आणि नवा इतिहास घडवण्यासाठी जमलेल्या माझ्या जीवाभावाच्या भावांनो आणि बहिणींनो, आजच्या या सांगता सभेसाठी आवर्जून उपस्थित असलेले कविवर्य अंकुशजी आरेकर, ज्यांनी आपल्या या मतदारसंघामध्ये प्रचाराची धुरा समर्थपणे सांभाळली, ते संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन युवा नेते सचिन भैया घायाळ, ज्यांच्या साथीने राजकीय वारसा चालवते आणि जे आज पुन्हा आपल्यामध्ये येऊन बसलेत ते आदरणीय काकडे साहेब आणि उपस्थित सर्वच. खरं तर आज 15 दिवस प्रचार करून आज आपली सांगता सभा होत आहे. गेल्या वर्षभरापासून साहेब आणि मी मतदारसंघामध्ये प्रत्येकाला विचारत होतो की निवडणूक केली पाहिजे की नाही, कारण आमची एक पद्धत आहे. जिल्हा परिषदेमध्ये जेव्हा जेव्हा निवडणुका लागल्या त्या त्या वेळेस वर्षभर आधी त्या त्या मतदारसंघामध्ये बहुतेक सगळ्या कुटुंबामध्ये जाऊन ही निवडणूक करावी की नाही हे विचारण्याचं काम आम्ही उभयतांनी गेल्या 30 वर्ष केलंय. कारण लोकांची इच्छा नसताना त्यांच्या डोक्यावर येऊन बसणं ही आमची पद्धत नाही. आणि म्हणून ही निवडणूक करण्यापूर्वी सुद्धा वर्षभर आम्ही दोघं आपल्या सगळ्यांना विचारत होतो, कारण ही लढाई सोपी नव्हती, ही विधानसभेची लढाई आहे.
आणि त्यानंतर तुम्ही सगळ्यांनी जे आश्वासित केलं त्यामुळे माझी उमेदवारी ही अपक्ष नाही, तर माझी उमेदवारी जनतेने जनतेच्या कामासाठी दिलेली ही उमेदवारी आहे आणि म्हणून मी तुम्हाला बांधील आहे. बरेच वेळा आपण पाहतोय की आज पैशाच्या मस्तीमध्ये तीनही साखर सम्राट आहेत की ज्यांनी मीडियामध्ये सुद्धा पत्रकार बांधवांनो आमचा आवाज दाबून ठेवला, परंतु जनतेचा आवाज दबला गेला नाही. जनता कधी दबली जात नाही. आणि म्हणून जे माझ्या समोर उभे आहेत ते तीन साखर सम्राट, केदारेश्वर सहकारी साखर कारखान्याचे प्रताप काका ढाकणे, वृद्धेश्वर कारखान्याच्या मोनिका राजळे आणि ज्ञानेश्वर कारखान्याचे घुले, हे तीनही साखर सम्राट कसे आहेत हे फार काही तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही, कारण आपल्या सगळ्यांना मी सांगितलंय की या तीनही साखर सम्राटांनी वेगवेगळ्या पद्धतीने पण एकाच कारणाने तुमचं आणि आमचं रक्त शोषण केलेलं आहे. आणि जसं चरखात घालतात ना उसाला, तसं आपल्याला त्या चरखातनं बाहेर काढलंय आणि आपलं चिपाट केलेलं आहे. अहो, एकेकाचा इतिहास बघितला तर कोणी कारखान्याचं पेमेंटच केलेलं नाही. 2004 पासून कोणी पेमेंट केलं नाही. आजही जेव्हा जानेवारी महिन्यामधले ऊस घातले त्याही ऊसाचे पेमेंट नाही. अहो, लोकांना गरज असते म्हणून लोक ऊस पिकवतात. त्या ऊसाच्या येणाऱ्या पेमेंटवर मुलीचं लग्न काढतात, आजारपण असतं, पण त्यासाठी सुद्धा हे पैसे येत नाहीत. लोक मागायला गेली तर सांगितलं की एवढी इलेक्शन होऊ द्या, म्हणजे तुमची इलेक्शन ही आमच्या जीवावर आहे की काय. दुसरे आपले साखर सम्राट ज्ञानेश्वर कारखान्याचे की ज्यांनी आत्ताच्या पेमेंटमध्ये 300 रुपयाप्रमाणे कपात केली. 300 रुपये कशासाठी? निवडणूक आली, निवडणूक लढायची ना, गरीब माणसं आहेत, तुमच्या पैशावर निवडणूक करायची.
सचिन भाई, आपली त्या दिवशी सभा झाली शहर टाकळीला, आपण सांगितलं की इथल्या लोकांचा कोणाचा ऊस घालायचा असेल तर तुम्ही एक हर्षदाताईंना फोन केला की मी टोळ्या इथं आणून टाकीन. अहो दुसऱ्याच दिवशी 47 टोळ्या आल्या. एवढी तर बेकार कंपनी आहे की तुम्ही नुसतं सांगितलं मी टोळ्या पाठवीन, टोळ्या उतरल्या, पण त्या खूप दिवस टिकणार नाहीयेत. जसे ते टिकणार नाही तसं हे पण खूप दिवस टिकणार नाही. एकदा निवडणूक संपली की शहर टाकळीच्या सगळ्या टोळ्या पुन्हा जिथं तिथं बाहेर मराठवाड्यामध्ये येणार आणि कमी पैशामध्ये लोकांचा ऊस आणून आपल्या नावावर तो ऊस घालायचा. अहो 4 एकर शेती आणि 1000 टन ऊस, कुठं पटतंय का तुम्हाला सगळ्यांना हे सगळं? की 4 एकर ऊसा, 4 एकर क्षेत्रामध्ये 1000 टन ऊस निघतो, असं कोणतं खत आपण घालता आम्हाला तरी सांगा. आमची ही गोरगरीब जनता पण मोठी होऊन जाईल त्या माध्यमातनं. तिसरे सम्राट की ज्यांनी 126 रुपये टनाच्या मागे काढली, त्यांच्याच कारखान्याचे डायरेक्टर, त्यांच्याच कारखान्याच्या डायरेक्टरांनी काटा मारताना त्यांच्याच लोकांना पकडलं. म्हणजे चोऱ्या तरी किती कराव्यात? शेतकऱ्यांना परवडू द्यायचं काम या लोकांचं नाहीये आणि म्हणून शेतकऱ्यांचं रक्त पिण्याचं काम यांनी ढेकणासारखं केलं आणि म्हणून यांना आता रगडल्याशिवाय हे आता रगडावं लागेल. घरामध्ये आजारपण होतं, खरं तर साहेबांच्यावर मोठा प्रसंग आला, पण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, गोरगरिबांच्या आशीर्वादाने आणि सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादाने, परमेश्वराच्या आशीर्वादाने ते त्यातनं बाहेर पडले आणि आज आपल्याशी त्यांनी संवाद साधला. परंतु या मधल्या 15 दिवसाच्या काळात काही माणसं घरी भेटण्यासाठी असे पाठवले, पत्रकारापैकीच काही जण होते, ते म्हटले चर्चा अशी चालू आहे काकडे साहेब की तुम्ही नाटक करता. अरे नालायकांनो, जीव घ्यायचा अजून बास झाला नाही का तुम्हाला? का अजून तुमचे पिल्ल पाठवायचे दुसऱ्याचा जीव घ्यायला? लाजा वाटायला पाहिजे. आजारपण काय असतं हे त्यांनी सगळ्यांनीच भोगलंय ना. मग भोगलंय तर आपले पिल्ल असं विचारायला पाठवतात.
खरं तर मतदारसंघामध्ये मला जी कामं करायची आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने, की जी निवडणूक आता 3 दिवसावर येऊन ठेपलेली आहे आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे 3 दिवसात काय काय होत असतं. पण माझ्या भावांनो एक सांगते, पैशाची उधळण सुरू होईल, सगळे आमिष दाखवले जातील, पण कोणत्याही आमिषाला बळी पडू नका. आज आपण बळी पडलो तर आयुष्यभर पश्चाताप करण्याची वेळ आपल्या सगळ्यांवर येणार आहे.